नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, मी सोनाली परी निघालोय मार्केटला जायला, कारण जुनी भांडी होती ती जरा द्यायला चाललोय आणि नवीन भांडी घ्यायला चाललोय का?
नवीन भांडी घ्यायची आहेत, नवीन घ्यायची.
घ्यायची आहेत ना? काय काय घ्यायचं?
टोपं घ्यायची आहेत.
मग आता काय काय भांडी त्यामध्ये?
जी जुनी टोपं आहे ती देऊन, म्हणजे त्याच्यात पैसे तर घालावेच लागणार, तर तेवढे नाही येणार.
हां हां,
नवीन टोपं घ्यायची.
ओके. मग आता जाऊया मार्केटमध्ये. लय म्हणून ना गं
भरपूर आहे.
परी बघा कुठे पण जायला तयार असते नेहमी, ती काय दमत नाही, ते आमच्यापेक्षा फास्ट आहे.
हाय कर परी, परी हाय कर,
बघते कुठे टाटा करते कुठे काय, तर नेम नाही. चला आता जाऊया आपण मार्केटमध्ये पटापट.
हाय कर.
हे आहे काय? तर मंडळी आता आपण पोचलोय मार्केटमध्ये आणि इथे माठ वगैरे मस्त आहेत. गरमी चालू झाली त्यासाठी माठ वगैरे मस्त आहेत, वेगवेगळी व्हरायटी आहे त्यांच्याकडे आणि भारी भारी आहे इथे. आणि सोनाली परी गेली पुढे. तर हे भांड्यांचं दुकान आहे. तर आता तर हे भांड्यांचं दुकान आहे, आता आपण जाऊया आतमध्ये.
अरे परी, परी, बाई शोना, ये इकडे माझ्याकडे जरा. अगं तुला आम्ही व्हिडिओ मध्ये बघतो सोनू.
एक मिनिट.
अरे सोनू, तू कशी आहे?
बघितलं मस्त.
हा मस्त.
तुमचं नाव काय?
माझं नाव स्मिता कदम.
हां, गाव कोणतं तुमचं?
हा, गाव वैभववाडी, उंबरड्याच्या आधी उंबरडे.
गाव कोणता?
हा.
त्याला बघितलं मी इथे व्हिडिओ कर.
मंडळी मी आलेलो मार्केटला आणि हे आपले फॅमिलीचे सदस्य. नाव काय तुमचं?
आशिष मालवणकर.
ओके, इथे कुठं राहता?
आता हे तुळशीराम ठाणे.
हां का, तुळशीधाम आपला वरची.
हां, DAVच्या बाजूला.
हां हां,
हे आपलं इस्टेट एजंटचं.
ओके. तर नक्की येईन मी तुमच्या इकडे.
चालेल, हां, कॉल करा कधी पण.
हां, आनंद झाला भेटून तुम्हाला.
चालेल, भेटून thanks.
चला. तर सोनाली अशामध्ये घेते टोप.
ऐसे गोल में नहीं है क्या?
गोल में
आणि हे दाखवत आहे,
हाँ.
गोल में कुछ
ही बघते वेगवेगळी
हाँ,
खसे वाला
व्हरायटी आहे.
कसे वाला मत, गोल में दिखाओ ना. ये वाला पर का कौन सा है?
किती घेतले हे तीन का?
हाँ,
आणि जुन्याचे किती पैसे येतात?
जुने 200 रुपये, 200 300 रुपये.
यार तिच्या.
ये ब्लैक कोटिंग वाला
तर आता सोनाली बघते कढई.
ये जलेगा विलेगा नहीं है?
और नहीं चलेगा।
ये फास्ट रखो तो.
हाँ, जितना बेसल्स के हिसाब से रखो ना।
ये वाला मत, दूसरा जो रहता है ना.
किसमें? नॉन स्टिक का
कढ़ाई. हाँ.
कोणते कोणते टोप घेतेस?
हाँ, एक दोन तीन.
दोन का तीन? तीन घेतलेस.
हाँ,
जुन्याचे किती पैसे येतात भांड्यांचे?
300 काय ते 400.
खूप कमी येतात ना, काहीच व्हॅल्यू नाही ना जुन्याला.
काहीच नाही. <laughs> हम्म.
घे आता लवकर घेतेस तर.
ये 900 रुपये किलो।
तर हे दादा दाखवतात नॉन स्टिकची, ही नाही ना?
नहीं रे, ऐसा नहीं, ऐसा नहीं, नहीं नहीं, जो बड़ा रहता है ना कढ़ाई जरा अलग से, ये वाला नहीं, ये बहुत मेरे पास बर्तन है.
तो कैसा बोल रहे हो? एक तो ये है, एक ये है और दूसरा इसमें आएगा एल्यूमिनियम का, और दूसरा आपको स्टील का लेके वैसा।
ही पण कढई मस्त आहे. काय हिची प्राइस? प्राइस काय इसका?
हाँ, ये बरोबर है. ये बघा.
हा, ही बरोबर साईज मध्ये व्यवस्थित प्रॉपर साईजला.
इसका ये 9 होगा, ये 1300 रुपये के,
हे पिशवी बताते
आणि याची
ये 1100।
1100 रुपये एवढ्याशा कढईची प्राइस.
900 रुपये हिसाब से, 900 रुपये हिसाब से 5 किलो ना है.
कोई को हाँ
तर मंडळी सोनालीने आता 1 2 3 4 चौथा 4 भांडी घेतली.
घेणार बाकी अजून पण घ्यायची आहे.
थोडी थोडी घेऊया, जास्त एकदम नको, नाही लोड येतो माझ्यावर.
थोडी थोडी घेऊया, एकदम लोड नको. हा, सब पे ना.
हाँ, सबका आ गया।
जाऊया आता. तर मंडळी आता घेतली आम्ही 4 भांडी ना, 4 घेतलीस ना?
चार टोप घे
हा सॉरी, चार टोप घेतले. आणि थोडं थोडं घेतोय कारण सगळे एकदम घ्यायला जमत नाही.
म्हणून थोडं थोडं प्रयत्न करतो चेंज करायचं जरा.
हा, आणि तुम्ही पण सगळे सांगत होते भांडी चेंज करा, बदला.
तो बदला, भांडी चेंज करा.
मला पण वाटत होतं चेंज करावं, पण आता शेवटी हळूहळू बदलतोय. तर आता जाऊया घरी आणि तिकडनं जायचंय सासरवाडीत माझ्या.
आईला बरं नाही, जरा बघून येते.
मी पण बघून येतो माझ्या सासूबाईंना काय झालंय ते नक्की. तर जाऊया. आणि भूक लागली, जेवलो पण नाही, पटकन आलोय.
तिथे जेवणाचं हे केलंय आईने, फोन करते.
सासूबाईंनी जेवण केलेले पण टायमावर जायला भेटलं नाही. आणि परीला आवरता आवरता हिला वेळ लागतो. आणि आता जाऊया घरी आणि तिकडनं मग सासूरवाडीत. चला तर मंडळी आता पोचलोय मी माझ्या सासरवाडीला, म्हणजेच कुर्ल्याला.
हा,
आणि माझी सासूबाई म्हणजे सोनालीची आई आणि त्यांची भाजीचा धंदा आहे.
आले भूक.
आणि या सगळ्या भाज्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या आहेत.
बरं नव्हतं ना?
माझ्याकडून
का आलेलं?
का बरं नव्हतं हो.
हा.
मग दवाखान्यात गेलो, औषध वगैरे आणले.
आता बरे आहेत ना?
आता बरी आहे, लावली गाडी.
बरं बरं. परी उठ.
कुठली बघते परी तुम्हाला. रे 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 रे.
टोमॅटो कसे दिले?
20 रुपये किलो.
आणि स्वस्त काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळं स्वस्त. काय व्हायला सांगा.
पण काय देताल तुम्ही स्वस्तवाला?
आमच्याकडे सगळ्यात स्वस्त.
सगळं घेऊन जाऊ मग.
नको, पैसे द्यावा नाही घेऊन जा.
पैसे नाहीत आमच्याकडे.
मग पुढे जावा.
<laughs> बरी वाटते ते बसलेली. इथंच बसत राहा गाडीवर. आणि <coughs> माझ्या सासूबाईंनी सगळ्या प्रकारच्या भाज्या आणल्यात. नारळ बिळे तिथे लसूण आहे, कारले, भरपूर काय काय व्हरायटी आहे. आणि त्यांची पेटी आहे, ती पेटीमध्ये आणखी भाजी आहे.
कसा होता गोल फेकून काढतं. तुझं झालं बाबू, चांगलं झालंय.
हो. तर मंडळी आता आलो घरी आणि परी बाहेर गेली खेळायला आणि परीला आणायला सोनाली गेली. आणि आपण आजच्या भागामध्ये बघितलं की आपण मार्केटमध्ये गेलेलो, थोडी भांडी घेतली आणि त्यानंतर आपण गेलो कुर्ल्याला आणि तिकडे सोनालीच्या आईला बरं नव्हतं तेव्हा त्यांना पण भेटायला गेलेलो. आणि आजचा संपूर्ण असा व्हिडिओ होता. आणि दमलो कुर्ल्यावरनं आल्यानंतर, खूप अशी ऊन भरपूर होतं तिकडे. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश. Bye bye.